नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जीवनसत्वांची माहिती शिकणार आहोत. व्हिटॅमिनचे मुख्य प्रकार सहा आहेत: ए, बी, सी, डी, ई आणि के. यातले ए, डी, ई, के हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स आहेत, यात तर बी आणि सी हे वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स आहेत.
जीवनसत्वाची साधने आहेत गाजर, पालक, मेथी, पिकलेला आंबा, पपई, दूध, अंडी, यकृत आणि शार्क लिव्हर तेल. व्हिटॅमिन ए च्या कमतरतेमुळे रातांधळेपणा, झेरोफ्थाल्मिया आणि खरखरीत त्वचा होऊ शकते. व्हिटॅमिन डी चे स्रोत सूर्यप्रकाश, मासे, यकृत, अंड्यातील पिवळा बलक आणि दूध. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे लहान मुलामध्ये रिकेट्स आणि प्रौढामध्ये ऑस्टिओमलेशिया होऊ शकते. व्हिटॅमिन येते व्हिटॅमिन ई चे स्रोत गहू, मक्याचे तेल, सोयाबीन तेल, बदाम आणि सूर्यफुलाच्या बिया. व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे स्नायू कमकुवत होते. व्हिटॅमिन के चे स्रोत हिरव्या पालेभाज्या, यकृत आणि सोयाबीन. व्हिटॅमिन के च्या कमतरतेमुळे जास्त रक्तस्राव आणि हाडे कमकुवत होऊ शकतात. व्हिटॅमिन बी चे स्रोत संपूर्ण धान्य, डाळी, मांस, दूध, यकृत, अंडी, केळी आणि गव्हाचे गवत. व्हिटॅमिन बी च्या कमतरतेमुळे बेरीबेरी घडे, त्वचेचे आजार घडे, ॲनिमिया आणि मज्जासंस्थेचे विकार होऊ शकतात. व्हिटॅमिन सी चे स्रोत लिंबूवर्गीय फळेकार, किवी, पेरू, ब्रोकोली आणि स्ट्रॉबेरी. व्हिटॅमिन सी च्या कमतरतेमुळे स्कर्वी होऊ शकतो.